माशाची भाजी, मच्छी का सालन असं बोलायचं असतं.
आईनं आणली ताजी ताजी माशी आणि या माशीला घरीच धुतलेली आहे. पाहू शकता, याचं पोट फोडून धुतलेलं आहे आणि यामध्ये थोडं हळद आणि मीठ टाकून कालवलेलं आहे. ताजी ताजी माशी आहे. सोबतच तेल गरम होण्यासाठी
कढई ठेवली आहे.
टमाटे टाकले.
ते मच्छी मच्छी सबस्क्राईब करा,
म्हणा म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
फ्राय करायचं आहे ना म्हणून.
सुहाना मसाला, लाल मिरची पावडर, मीठ.
कोथिंबीर टाकते थोडीशी वरून.
भाजी बनवून तयार आहे.
लसूण.